Hello friends, Komal fashion designer शिरपूरमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुंदर असं गुढी वस्त्र गुढीची सुंदर अशी शाही मस्तानी साडी बनवायला दाखवणार आहे. तर बघा आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मी इथे आता दोन मीटर कापड घेतलेलं आहे. दोन मीटर कापड घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याला असं सरळ असं आपल्याला असं हे करू घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एका साईडने पंचवीस इंचावर मार्क करायचं आहे. तर बघा एका साईडने पंचवीस इंचावर आणि दुसऱ्या साईडला दुसऱ्या टोकाला पाच इंचावर अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला आपल्या पंचवीस इंच आणि पाच इंच अशा पद्धतीने आपल्याला तिरकस अशा पद्धतीने बघा मी टेप आणि एक पट्टी ठेवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तिरकस कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग करून घेतलेलं आहे मी तिरकस. तर आपल्याला काय करायचं आहे, आता तिरकस साईडला आपल्याला हे काठ असे अटॅच करून घ्यायचे आहे. तर बघा मी तुम्हाला एका कागदावर व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगते. तर बघा हा आपला दोन मीटर कापड आहे आणि आपल्याला एका साईडला पंचवीस इंच आणि एका साईडला पाच इंच. तर अशा पद्धतीने आपल्याला तिरकस कटिंग करून घ्यायची आहे. हे तुम्हाला मी व्यवस्थित समजायला हवं यासाठी मी तुम्हाला कागदावर अशा पद्धतीने दाखवते. तर बघा मी आता एका साईडने सरळ साईडला असे छोटेसे काठ अटॅच करून घेतले आहे आणि ह्या साईड तिरकस साईडला मोठे काठ अटॅच करून घेतले आहे. तर बघा आपल्याला सरळ भागाला सात सात इंचावर अशा पद्धतीने मार्क करायचा आहे. सात इंचावर अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्याला दोन मीटर काप कापड आहे आपल्या तिथपर्यंत आपल्याला पूर्ण सात इंचावर अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा सात इंचाचं आपण मार्क केलेलं आहे तिथून आपल्याला एक एक प्लेट अशा पद्धतीने टाकून घ्यायची. आपल्या प्लेट हे आपल्याला व्यवस्थित टाकायचे आहे. एकावर एक आपली प्लेट यायला हवी या पद्धतीने आपल्याला प्लेट टाकून घ्यायची आहे. तसं पिनही आपण इथे अटॅच करू शकतो आपल्या व्यवस्थित प्लेट येण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला प्लेट आपल्या किती सुंदर प्लेट आपले आलेले आहेत. आणि आपले शेवट शेवटी जे दोन इंचावर आपण मार्क केलेला आहे तर बघा मी तुम्हाला दाखवते.
तर एक सात इंचाची एक न घेता आपल्याला दुसऱ्या सात इंचावर अशा पद्धतीने घेऊन असं सरळ आपला चौकोनी भाग येईल या साईजने आपल्याला बघा ही प्लेट अशी शेवटची प्लेट आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि जो आपला एक्स्ट्रा जो का कपडा येतो त्याला आपण आता सरळ लाईनमध्ये अशा पद्धतीने बघा याला आपण आता कट करून घेणार आहोत. एक्स्ट्रा कपडा आपण कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे आपण आता प्लेट टाकले आहे त्याच्यावर आपल्याला प्रेस फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या प्लेट प्लेटांची फिनिशिंग सुंदर येईल यासाठी. आणि त्यानंतर आता वरच्या साईडला आपल्याला अशा पद्धतीने एक शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा आपलं अंतर येत आहे सहा इंच, तर मी आपले सहा इंच येते तर मी सात इंच घेतलेलं आहे आणि आपल्या उभ्या साईडने पाच इंच अशा पद्धतीने हे दोघंही कापड कटिंग करून घेतल्यानंतर तर अशा पद्धतीने वरच्या साईडला आपल्याला दोघं साईडला अर्धा इंच कापडा सोडून आपल्याला अशा पद्धतीने काठ अटॅच करून घ्यायचे. बघा मी आता दोरी घेतलेली आहे, दोरीला आपण जसं ब्लाऊजला लटकन लावतो त्या पद्धतीने मी लावून घेतलेले आहे. आणि आता आपण इथे वरच्या साईडला अर्धा इंच सोडून अशा पद्धतीने दोरी पण अटॅच करून घेणार आहोत. आणि आता दुसरा कपडा घेतलेला होता त्याला आपण एका साईडने अशा पद्धतीने बारीक टीप टाकून घेणार आहोत, जेणेकरून त्याचे धागे निघणार नाही यासाठी. आणि बघा या पद्धतीने आपण आपल्या तिघं साईडला आपण अशी शिलाई टाकून घेणार आहोत. आणि एक्स्ट्रा कापड आपण आता कटिंग करून घेणार आहोत. आणि आता बघा अशा पद्धतीने उलटो बघा किती सुंदर आपली साडी तयार झालेली आहे, बघू शकता. एकदम कमी वेळामध्ये आणि सुंदर अशी आपण साडी तयार करून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपली साडी तयार झालेली आहे. तर याची आपण शिलाई घेण्याचं म्हटलं तर शिलाई आपण याची दीडशे रुपये घ्यायची आहे. आणि आपल्याला जर आपलं कापड त्यानंतर आपले सगळं आपलं जर साहित्य असेल तर आपण विक्रीसाठी तिला तर आपण विक्रीसाठी किंमत त्याची साडेतीनशे किंवा चारशे रुपयापर्यंत आपण तिला आपली गुढी हे विकू शकतो. तर अशा पद्धतीने आपण सुंदर अशी गुढीची शाही मस्तानी साडी तयार करून घेतली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.